आपण तो काल ताईंचा व्हिडिओ बघितला आणि त्या ताईंबरोबरच हे आत्ता माझ्याबरोबर काका आहेत. हे काकांनी पण मला फोन केला होता. आपण यांचाही मुद्दा जरा समजून घेऊयात. नमस्कार साहेब, अ, काय विषय होता एक्झॅक्टली तुमचा?
नमस्कार. हां हां मी महाराष्ट्र शासनाचे कायदे कसे पाळले जात नाहीत त्याबद्दल बोलणार आहे.
बर.
दोन हजार एकोणीस साली जलयुक्त शिवार अभियान सुरू झालं. या अभियानाअंतर्गत पाणी अडवा पाणी जिरवा मोहीम सुरू झाली. ते त्याचा मुख्य उद्देश होता की बोरवेल्स असतील, विहिरी असतील, तर त्याचं वॉटर लेव्हल, वॉटर टेबल वाढणं. आता ही एकशे नव्वद एकरची ही फॉरेस्ट्रीची टाउनशिप आहे. इथे याने कुठल्याही सोसायटीमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंगच केलेलं नाही आहे.
बर.
म्हणजे त्यामुळे इथलं सगळं पाणी वा वाया जातं, पावसाचं पाणी वाहून जातं. आता हे किती वाहून जातं, तर इथे सरासरी पाऊस तीन हजार मिलीमीटर पडतो या भागामध्ये, आणि वर्षाला इथे साधारण शंभर कोटी लिटर पाणी, म्हणजे वन एम एम क्यूब, म्हणजे बरं इरिगेशनच्या भाषेत त्याला एम एम क्यूब मीटर असं म्हणतात, एकावर नऊ शून्य <laughs> एवढं पाणी दरवर्षी वाया जातं.
बर. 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 बर.
आता हे कुठं जातं, काय जातं, वाहून जातं.
बर.
मग हे साठवलं जर पाणी, हे जर शासकीय कायदे म्हणजे पी एम आर डी एचे कायदे आहेत, महाराष्ट्र शासनाचे कायदे आहेत, ते जर केलं तर ह्या पाण्याची गरजच पडत नाही.
तर
हे सगळं पाणी आपल्याला रियूज करता येतं, रिसायकल करता येतं, सगळं पाणी जमिनीत मुरवता येतं.
म्हणजे हे हे सगळं हे सगळं करून देणार असं परांजपे साहेब तुम्हाला बोलले होते का? म्हणजे काही कमिटमेंट होत्या ॲग्रीमेंटमध्ये तसं सांगितलं होतं?
ॲग्रीमेंट म्हणजे डी सी रूल्स आहेत ना, पी एम आर डी एचे जे डी सी रूल्स असतात, डेव्हलपमेंट कंट्रोल रूल्स, मग पी एम आर डी असू दे, P C M C, P M C, संपूर्ण महा महाराष्ट्र राज्यासाठी हे रूल्स आहेत की तुम्ही प्रत्येक घराला, प्रत्येक सोसायटीच्या छताला रेन वॉटर हार्वेस्टिंग हे केलंच पाहिजे, हे मॅन्डेटरी आहे.
बर. बर. बर.
मग त्यामुळे काय होतं की सारखं आम्हाला पाण्यासाठी त्यांच्यावर अवलंबून राहावं लागतं आणि ते पाण्याचा दहशत म्हणून एक शस्त्र म्हणून वापर करतात. मध्येच पाणी तोडतात, मध्येच सारखे बिलं वाढवतात. इरिगेशन डिपार्टमेंटकडनं ते एक रुपये बत्तीस रुपयांनी काहीतरी पाणी घेतात.
बर.
P M C, P C M C ही एक रुपये बत्तीस पैसे क्युबिक मीटरनीच पाणी घेतात. असं असूनही आता त्यांनी जवळपास शंभर रुपये पर क्युबिक मीटर त्यांनी पाण्याचा दर केला आहे.
तुमच्या तुम्ही इथं शंभर रुपयाने पैसे देताय?
हो हो अहो ग ऑगस्ट महिन्यामध्ये आमच्या सोसायटीने एकशे चाळीस रुपयांनी पेमेंट केलं आहे. दर हे एवढे प्रचंड त्यांनी वाढवून ठेवलेत, मग हे लोकांना प परवडत नाही.
बर.
आणि तुम्ही बाकी पाणी संग्रहणाची काही सो सोयच केलेली नाही आहे.
बर.